तुम्ही वरळीत या किंवा मी ठाण्यात येतो, होऊन जाऊ द्या, आदित्य ठाकरेंचं मुख्यमंत्र्यांना पुन्हा चॅलेंज. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना तुम्ही वरळीतून लढा नाहीतर मी ठाण्यातून निवड निवडणूक लढवतो असे आव्हान दिलंय. त्यानंतर आदित्य ठाकरे विधानसभा निवडणुका ठाण्यातून लढणार असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. आज पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलेला आहे. अनेक वेळा सांगितले, आज पुन्हा सांगतो, तुम्ही वरळीत या किंवा मी ठाण्यात येतो, होऊन जाऊ द्या, असं चॅलेंज आदित्य ठाकरेंनी मुख्य मुख्यमंत्र्यांना केलेलं आहे. आज निवडणुका होत नाही याला आपण लोकशाही म्हणतो का? आपल्या राज्यात यांनी लोकशाही मारलेली आहे. मी मुख्यमंत्री यांना अनेकदा सांगितले, तुम्ही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्या आणि माझ्यासमोर वरळीतून लढा, नाहीतर मी तुमच्यासमोर ठाण्यातून लढतो, असे आव्हान आदित्य ठाकरे यांनी केलं आहे. आदित्य ठाकरे म्हणाले, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सभागृहात गैरहजर आहेत. धारावीचा विकास होताना एका व्यक्तीचा विकास नको. निवडणुका घ्यायला हे सरकार घाबरतंय. निवडणुका होत नाहीत. पुणे चंद्रपुरात निवडणुका नाही, सिनेटची निवडणूक देखील हे घेत नाहीत. यांच्यात हिंमत नाही. हे घटनाबाह्य सरकार आहे.
खासदारकीची जबाबदारी अनेक भाजप आमदारांवर दिली जात आहे. आपण कुणाविरोधात शड्डू ठोकणार आहात का? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाण्यातनं आपण लोकसभा निवडणूक लढवणार होता.
मला वाटतं अनेक असे चर्चेला अ, काही काही ठिकाणी मी ऐकत आहे, या बातम्या ऐकत आहे, काही अ, चर्चा ऐकत आहे. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण पाहत असाल, मी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना एक वर्षापासून सांगतोय, दीड वर्षापासून सांगतोय की त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि माझ्यासमोर वरळीतून लढावं. ते नसेल तर मी त्यांच्यासमोर ठाण्यातून तयार आहे. पण हीच महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या जरी चर्चा होत असल्या तरी निवडणूकच होत नाहीयेत. काल परवाकडे पण पाहिलं असेल, हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, इलेक्शन कमिशनर त्यांना निर्देश दिलेले आहेत की पुणे लोकसभा आणि चंद्रपूर लोकसभा इथे दोन्हीकडे निवडणूक घ्यायला पाहिजे. एक वर्ष झालं तिथून लोकसभेत आणि दिल्लीत आवाजच नाहीये.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.